नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुंबईतील मराठा आंदोलन अत्यंत निर्णायक वळणावर आले आहे. हैदराबाद गॅझेटियरची तातडीने अंमलबजावणी करण्याची आमची मागणी होती. या मागणीनुसार हैदराबाद गॅझेटियरची तातडीने अंमलबजावणी करण्याचा निर्णय सरकारने मान्य केला आहे. मराठा उपसमितीच्या सदस्यांनी आज मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यावेळी विखे पाटलांनी सरकारने तयार केलेला मसुदा जरांगे पाटलांना दाखवला. यावेळी शिवेंद्र राजेंनी सातारा गॅझेट लागू करण्याचा शब्द दिला आहे. यापूर्वी जात पडताळणी समितीकडे मनुष्यबळ नव्हते, आता मनुष्यबळ दिले आहेत, त्यात गती येईल. शिंदे समितीला ऑफिस द्या, वंशावळ समितीला मुदत वाढ द्या, जरांगे नोंदी शोधायला अधिकार द्या, मोडी लिपीतील पुरावे द्या. जरांगे मराठा कुणबी एक आहे. GR बाबत महिनाभराचा वेळ मागितला. थोडं चिकटक आहे म्हणतात, 2 महिने घ्या पण GR काढा. कुणबी नोंदी पडताळणीसाठी तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर नवीन स्क्रुटिनी कमिटी स्थापन करून गाव पडताळणीवर नोंदणी शोधण्याचा निर्णय केला जाण्याची तयारी असणार आहे. हैदराबाद गॅझेटियर जसांच्या तसं लागू करता येणार नाही, कारण गॅझेटियरमध्ये केवळ नंबर्स आहेत, त्यात स्पष्ट नाही, ते तसंच्या तसं लागू केलं जाऊ शकत नाही, अशी सरकारची पडताळणी पातळीवर चर्चा आहे. अशातच हे मध्य मार्ग काढत तत्काळ मराठी बांधवांना दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. अशात मनोज जरांगे हा सरकारचा प्रस्ताव मान्य करतात का हे बंधन महत्त्वाचं असेल.